नोव्हेंबर महिन्यातील तिसरा रविवार हा रस्ते वाहतूक बळींसाठी जागतिक स्मृतिदिन म्हणून पाळला जातो. प्रत्येक वर्षी आरटीओ अमरावतीतर्फे शहरात जनजागृतीचे कार्यक्रम घेऊन नागरिकांना रस्ते अपघात टाळण्याकरिता मार्गदर्शन केले जाते. मात्र यावर्षी संपूर्ण चित्र उलट दिसले. शहरातील नागरिक संघटना, ऑटो युनियन, ट्रॅफिक विभाग यापैकी कोणालाही माहिती न देता हा कार्यक्रम शहरापासून तब्बल 25 ते 30 किलोमीटर अंतरावर आयोजित करण्यात आला. त्यातही प्रमुख संबंधित विभागांपैकी एकालाही याची कल्पना देण्यात आली नाही. ज्या कार्यक्रमाचा उद्देश नागरिकांमध्ये जागृती करणे आहे, तोच कार्यक्रम फक्त आरटीओचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित राहून पार पडला. मग प्रश्न असा आहे की जनजागृतीची गरज फक्त अधिकाऱ्यांनाच आहे का, की खऱ्या अर्थाने ज्यांना जागृती हवी त्या नागरिकांना? या कार्यक्रमाच्या नियोजनावर आता गंभीर प्रश्न निर्माण झाले आहेत.
16 नोव्हेंबर हा दिन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्ते वाहतूक बळींसाठी जागतिक स्मृती दिन म्हणून आयोजन करण्यात येत असतो आणि आपल्या अमरावती शहरामध्ये सुद्धा हा दिवस आज आयोजन करण्यात येत आहे. आपण सध्या जे आहेत आरटीओ कार्यालयाबाहेर सध्या उभा आहोत, प्रादेशिक परिवहन कार्यालयाबाहेर आपण उभा आहोत. यांच्या वतीने जे आहेत यावर्षी सुद्धा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मात्र हे आयोजन फक्त फोटो सेशन पुरतंच मर्यादित असल्याचं चित्र सध्या आपल्या अमरावती शहरामध्ये दिसून येत आहे. यामध्ये जे आहेत अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जे आहे ते मुंबईवरून पत्र आलं आहे कार्यालयाचं. या कार्यालयाच्या मुताबिक जे आहेत आपण एकंदरीत जर बघितलं तर वॉकथॉन, सायकल रॅली, पथनाट्य, जनजागृती कार्यक्रम, पॅनल चर्चा असे अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात यायला हवे होते. मात्र हे संपूर्ण कार्यक्रम जे आहेत आपल्या अमरावती शहरामध्ये पार पडायचे होते. मात्र हा जो कार्यक्रम आहे आरटीओच्या मार्फत अमरावती शहरापासून 20 ते 25 किलोमीटर अंतरावर ठेवण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी फक्त आरटीओ कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारीच उपस्थित राहणार आहेत. याच संदर्भात आपण एकंदरीत जर बघितलं तर संपूर्ण अमरावती शहराला जे आहे त्याची संपूर्ण माहिती व्हावी, जनजागृती व्हावी याकरिता या कार्यक्रमाचं उद्देश असतं. मात्र एकंदरीत जर बघितलं तर फक्त आरटीओचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनाच जनजागृती करण्याची गरज आहे का, असा प्रश्न सुद्धा यावेळेस उपस्थित होत आहे. याच कार्यालयाशी संबंधित जे आहे तर अमरावती शहरातील वाहतूक विभाग कार्यालयाला सुद्धा कुठल्याच प्रकारचं आरटीओ कार्यालयाने पत्र दिलेलं नाही, कुठल्याच प्रकारची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आली नाही. तसेच अमरावती शहरामध्ये ऑटो युनियन, अमरावती शहरामध्ये ऑटो मोठ्या प्रमाणात चालतात, ऑटो युनियनच्या अध्यक्षांना सुद्धा कुठल्याच प्रकारची सूचना या कार्यक्रमासंदर्भात देण्यात आलेली नाही. त्यांच्याकडून सुद्धा सिटी न्यूजने या संदर्भात माहिती विचारली असता अनेक शाळा असेल, कॉलेजमध्ये सुद्धा या प्रकारचं माहिती जी आहेत आरटीओ कार्यालयाने पोहोचवायला हवी होती असं त्यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. आपण एकंदरीत जर बघितलं तर आता आरटीओ कार्यालयाने कार्यक्रम तर आयोजित केला, मात्र तो फक्त फोटो सेशन पुरताच मर्यादित राहणार का असा प्रश्न संपूर्ण अमरावतीकरांना पडला आहे. कॅमेरामॅन मोहन विश्वकर्मासह मी रोहित खळे, पात्रा, citynews, Amravati.